नमस्कार मित्रांनो, मी शंतनू परांजपे आणि अपरिचित शिवाजी महाराज या आपल्या 7 दिवसांच्या चॅलेंज मधला आजचा पहिला दिवस आणि आज आपण शिवाजी महाराजांच्या चलनाविषयी माहिती बघणार आहोत. तुम्हाला सर्वांना शिवराई नावाचं चलन माहिती असेल, परंतु या शिवराईमध्ये काही व्हेरिएशन्स आहेत. तर त्यातल्या एका व्हेरिएशन बद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. हे व्हेरिएशन जे आहे हे महाराजांनी राज्याभिषेकाच्या वेळेला पाडलेलं होतं. आता याचा उल्लेख आपल्याला एका डच पत्रामधून मिळतो. तो उल्लेख असा आहे की रायरीच्या किल्ल्यावरून म्हणजे रायगडाच्या किल्ल्यावरून परतणाऱ्या अनेकांनी सांगितल्यानुसार शिवाजी त्याच्या राज्याभिषेकाची आवश्यक ती सर्व तयारी करत असून त्यासोबतच त्याने कुडाळ प्रांतात तांब्याची नाणी पाडलेली आहेत. या नाण्यांवर हिंदवी भाषेत शिवराज छत्रपती असा मजकूर लिहिलेला असून त्याचा अर्थ शिवाजी दौलतीचा अधिपती असा होतो. सो हे ऑफिशियल रेकॉर्ड आहे, ऑफिशियल पत्र आहे डच लोकांचं, ज्याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा अशा प्रकारची नाणी पाडल्याचा उल्लेख मिळून जातो. हे साधारण 18 मे 1674 आहे. थोडक्यात राज्याभिषेकाची जी आधी तयारी चालू होती त्या तयारीच्या आसपासचं कधीतरीच पत्र आहे. त्याच्या आधी शिवाजी राजांनी कुडाळ प्रांतामध्ये टांगसाळ उघडलेली असण्याची शक्यता आपल्याला दिसतात. आणि सुरुवात राज्याभिषेकाची जी सुरुवात झालेली होती की नाणी पाडणं किंवा स्वतःला छत्रपती म्हणून त्याची नाणी पाडणं, ही सुरुवात राज्याभिषेकाच्या आधीच झालेली होती. त्यानंतर ऑक्झिंडन आपल्याला रायगड किल्ल्यावर गेलेला दिसतो आणि तो सुद्धा हेच सांगतो की शिवाजी महाराजांचा रायगड किल्ल्यावर टांगसाळ उभी करण्याचा हेतू आहे. म्हणजे जी नाणी पाडली जातील ती आता रायगड किल्ल्यावर पाडली जातील असं बेसिकली तो म्हणतो. नेमकी कधी झाली हे माहिती नाही, परंतु खाफिकात जो होता, जो मुघलांचा इतिहासकार होता, तर तो असं म्हणतो की शिवाजी महाराज यांनी स्वतःच्या नावाने तांब्याची आणि सोन्याची नाणी पाडली. थोडक्यात शिवाजी महाराजांनी नाणी पाडल्याची माहिती आपल्याला अनेक लोक किंवा अनेक इतिहासकार त्या काळातले समकालीन देताना आपल्याला दिसतात. जी नॉर्मल शिवराई असते त्याच्यावर राजा शिव छत्रपती असं आपल्याला लिहिलेलं आढळतं. त्याच्यामध्ये एक दांडी आणि दुदांडी अशा त्याच्या दोन भाग पडतात. परंतु जी राज्याभिषेकाच्या वेळेला पाडलेली जी शिवराई होती त्याच्यावर शिवराज छत्रपती असं नाव दिसतं. सो आपल्याला स्क्रीनवर जे नाणं दिसतंय त्याच्यावर डाव्या बाजूला बघा, तुम्हाला शिवराज असा शब्द दिसेल आणि इकडे छत्रपती असा शब्द दिसेल आणि त्याच्या भोवती एक गोलाकार वर्तुळ आपल्याला बघायला मिळतं. तो जी नॉर्मल शिवराई असते जी आपल्याला तांब्याची बघायला मिळते त्याच्यावर श्री राजा शिवछत्रपती आपल्याला अशी अक्षरं दिसतात. त्याच्या भोवती आपल्याला दोन्ही बाजूला ती बिंदुयुक्त असते, म्हणजे दोन बिंदूंच्या कडा आपल्याला असतात. मात्र ही शिवराज छत्रपती हे जे नाणं आपल्याला राज्याभिषेकाच्या वेळेला पाडलेलं दिसतं त्याच्या भोवती मात्र आपल्याला एकच वर्तुळांची कड दिसते किंवा एकच गोलाकार कड आपल्याला बघायला मिळते. हे साधारण 11 ते 12 ग्रॅमचे हे शिवराई आहे, शिवराज छत्रपती असलेला अतिशय दुर्मिळ नाणं आहे. केवळ 3 ते 4 नाणी महाराष्ट्रात आतापर्यंत ज्ञात आहेत. त्यामुळे राजा शिवछत्रपती लिहिलेलं शिवराई तर सर्वांना माहिती असेल, परंतु हे शिवराज छत्रपती हे असलेलं नाणं हे फार लोकांना कदाचित माहिती नसणार. त्यामुळे शिवाजी महाराजांनी जो राज्याभिषेक केला त्याच्यामध्ये आपल्याला दिसतं की सांस्कृतिक दृष्ट्या अनेक बदल करण्यात आले, ज्याच्यामध्ये फारसी शब्द जे मराठी भाषेमध्ये आले होते ते बाहेर काढून संस्कृत शब्द टाकले, अशा बऱ्याच गोष्टी केल्या. तर नाणी सुद्धा आपली स्वतःची पाडली जावी तर हा हेतू दिसतो. आणि छत्रपती यांचं नाव फार जुनं आहे, अगदी ऋग्वेदापासून आपल्याला हे नाव आलेलं दिसतं. त्यामुळे शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थाने आपल्या संस्कृतीला आपलंसं करून घेतलेलं होतं आणि ती संस्कृती बाकीच्यांना सुद्धा ते कशी फॉलो करावी याचं उत्तम उदाहरण स्वतःच्या वागण्यातून देत होते. तर I hope तुम्हाला आजचा पहिला शॉर्ट व्हिडिओ आवडला असेल आणि आपण भेटूया उद्या म्हणजे 22 नोव्हेंबर रोजीच्या आपल्या चॅलेंजमध्ये. तर तुम्ही जरूर बघा, आजचाही व्हिडिओ बघा, लोकांना शेअर करा आणि उद्या सुद्धा 9:30ला हा व्हिडिओ बघायला रात्री विसरू नका. धन्यवाद.